तुम्ही गंडलेला डोसा प्रकार ऐकलाय का हो कधी? मी ना ऐकला पण नव्हता, खाल्ला पण नव्हता आणि मी आजही खाल्लेला नाही आहे, पण मी आज बनवला होता. मी ना आज घरच्यांना दिला. तर मला डाळ तांदळाचा डोसा ना तसा छान बनवता येतो, पण नवीन ट्राय करायचं म्हटलं आणि ते फसलं. मी यूट्यूबला ना मुगाचा डोसा खूप रेसिपीज बघितल्या होत्या आणि इतका इझी दिसत होतं ना ते बघताना, असं वाटत होतं ह्यात काय आहे एवढं, हे तर मी इझिली कधीही करू शकते. पण असा जो माझा डोसा गंडला काय सांगू. पहिलं तर मुगाची डाळ रात्री झोपताना मी भिजत घातली होती, सालीची होती ती. ती सकाळी 2 पाण्याने धुवून घेतली, मिक्सरमध्ये वाटायला घेतली. घरची होती, टेस्टला खूप छान आहे, त्याचं वरण वगैरे खूप छान होतं, वरण होतं, तिखट आमटी होते, हे सगळं खूप छान होतं त्या डाळीचं. पण मला वाटलं डोसा पण छान होईल, पण गंडला. त्याला फक्त ना साल आहेत हाच प्रॉब्लेम, बाकी काही नाही. साल पण पौष्टिक असते तसे तर. मिक्सरमध्ये ना डाळ वाटायला घातली, त्यात 3 मिरच्या घातल्या, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घातल्या, थोडंसं जिरं घातलं, कोथिंबीर घातली आणि ते सगळं जरासं पाणी घालून वाटून घेतलं. आणि त्यानंतर ना त्यात मीठ आणि जरासं हळद आणि चिमूटभर अगदी थोडासा सोडा घातला आणि ते 5 मिनटं तसंच ठेवून दिलं रेस्ट करायला. म्हटलं रेस्ट केल्यानंतर बऱ्याच वेळा बरेचसे बॅटर बघा रेस्ट केल्यानंतर ना खूप छान डोसे येतात. मग म्हटलं हां येईल याचा पण डोसा, म्हणून रेस्ट करायला ठेवून दिला. त्यानंतर ते करायला घेतलं, पहिला डोसा टाकला, तो हलेच ना तव्यावरून, एवढं त्रास झाला ना मला. सकाळी सकाळी 7 वाजता घाम फुटला होता. तव्यावरून पण हलेना, पळीनं पण तो पसरता येईना, काय समजायचं बंद झालं होतं. कसा बसा त्याला काढला आणि साईडला ठेवला आणि दुसरा टाकला. इतका बिलबिलीत बुळबुळीत झाला होता, हात लावू वाटत नव्हता त्याला. मग मी 10-15 मिनटं खूप वेळ त्याला भाजायला ठेवून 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 एकदम ड्राय आणि क्रिस्पी केला त्याला. तो क्रिस्पी पण पटकन होत नव्हता. नंतर दुसरा टाकला तर दुसरा पण तसाच. मग जरासं म्हटलं आपण तिसरा डोसा, दुसरा टाकला तर तो पण तसाच. तिसरा टाकला तर तो जरासं म्हटलं तव्या आपल्या आपण उलातण्याने वगैरे जरासं पसरून घेऊया, म्हणजे जरासं क्रिस्पी होईल पातळ झाला तर. इतका त्रास होत होता ते पसरताना आणि इतकं घाण दिसत होतं. इतकं घाण बॅटर कसं काय दिसत होतं काय माहिती नाही. जेवणाला असं म्हणू नये ॲक्च्युली, पण काय माहिती. 2 मिनिट थांबले, 5 मिनिट थांबले, तो दुसरा टाकलेला जाड डोसा होता, भाजेच ना. 10 मिनटं मी त्याची वाट बघत बसले होते की आत्ता होईल मग होईल. इतका गॅस गेला वाया ना माझा, काय सांगू तुम्हाला. आणि तरी ते बुळबुळीत काय कळलंच नाही. आणि त्यानंतर मग 2-3 डोसे केले, ते असे उलटण्यानं वगैरे पसरवून घेऊन उलटत होते व्यवस्थित. पहिला डोसा फक्त उलटला नाही, नाहीतर दुसरा तिसरा डोसा मस्त उलटायला लागले होते. अगदी थोडंसं तेल टाकलं तरी उलटत होते. जास्त तेल टाकून पण मग खोकला वगैरे होतो किंवा जास्त तेल खाणं पण चांगलं नाही सोडा.
मग त्यानंतर केले मी, छोटे छोटेच केले आणि मग जरासं मला कॉन्फिडन्स आला की हां, आता आपल्याला जमायला लागलं आहे, आता आपण इझिली करू शकतो. म्हणून मग मी ना करायला लागले आणि कॉन्फिडन्समध्ये ना ते 2-3 डोसे भाजून झाले की मग मी ना जास्त बॅटर घातलं. अगदी पातेलं तव्याच्या <laughs> जवळ पकडून ना जास्त बॅटर घातलं आणि ते तव्याने आणि ते ना तव्यावर पसरून घेतलं. पसरून घेत होते पण ते इतकं जाडसर राहत होतं, अगदी असं पातळ जसं व्हायला पाहिजे होतं तसं होतच नव्हतं. तो कुठला नकाशा म्हणावं माझा, कुठला देश असेल माहीत नाही बाबा अशा नकाशाचा, पण तो कुठला तरी नकाशाच होता, डोसा तर नक्कीच नव्हता तो. केलं कसं तरी, उलटला त्याला, उलटून भाजून घेतला व्यवस्थित. त्यानंतर एक अजून कॉन्फिडन्समध्ये अजून एक डोसा टाकला. तो एक डोसा जो लास्टचा मी बनवला तो एक डोसा व्यवस्थित झाला, त्या व्यतिरिक्त माझा एकही डोसा व्यवस्थित झाला नाही. माझ्याकडनं खरं सांगायचं ना तर डाळ तांदळाचा डोसा असा कधीच बिघडत नाही. इडल्या डाळ तांदळाचा डोसा इतका व्यवस्थित छान होतो आणि आम्ही सगळे आवडीने खातोसुद्धा. मी ॲक्च्युली त्याच कॉन्फिडन्समध्ये ना हा पण बनवायला गेले, पण असला गंडला जबरदस्त, काय सांगू. माझा तर उपवास होता, सोमवार होता. मी मुलाला आणि नवऱ्याला खायला दिला. बिचाऱ्याने गप्प बसून खाल्ला पण तो. नवऱ्याला दह्यासोबत दिला, मुलाला केचपसोबत दिला, काही बोलले नाहीत. आणि त्यात अजून कमी म्हणून ना मी 3 मिरच्या घातल्या होत्या. त्या पण मिरच्या इतक्या तिखट निघतील असं वाटलं नव्हतं. म्हटलं नसतील तिखट जास्त म्हणून मी 3 मिरच्या घातल्या होत्या. त्या मिरच्या असल्या तिखट होत्या. आम्हाला ॲक्च्युली सगळ्यांना तिखट खायची सवय असूनसुद्धा आमच्या घरातले म्हणत होते की नाही तिखट लागतं. <laughs> अशा वेळी ना काय करायचं समजत नाही. गंडला तो गंडलाच प्रकार. मग माझा हा गंडलेला डोसा बघून तुम्हाला कसं वाटलं ते नक्की सांगा. आणि तुम्ही खरंच ट्राय करायला जाऊ नका. मला लिटरली अर्धा तास लागला तो तवा घासायला. इतकं तव्याचा हाल झालं होता ना, बापरे. बरं चला मग लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, नक्की करा.